या सरकारच्या काळात सिंचन घोटाळा झाला असेल तर ते घोटाळे बाहेर काढण्याचा इशारा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nanapatole यांनी दिलाय. आम्ही सर्व घोटाळे बाहेर काढणार असल्याचा इशारा देखील त्यांनी दिलेला आहे आणि अप्रत्यक्षपणे त्यांनी अजित पवारांवर हा निशाणा साधलाय. तर प्रकाश आंबेडकरांना सोबत घेणार असल्याचंही पटोले म्हणाले. जागा वाटपाबाबतच्या जबाबदारीवरून कोणताही वाद नसल्याचं देखील पटोलेंनी स्पष्ट केलेलं आहे.
सिंचन घोटाळे असतील, या सरकारचे घोटाळे असतील, मंत्रालयामध्ये उंदीर मारायचे पण घोटाळे या लोकांनी केलेले आहेत, असे खूप आहे. म्हणजे उंदीर न मारता परस्पर कोट्यवधी रुपयांनी काढले, म्हणजे उंदरातही पैसे खाल्ले, असं हे खालच्या लेवलवर गेलेलं हे सरकार आहे. खोटारडं जे नेतृत्व भाजपचं आहे ते सगळ्याच गोष्टीला जुमला म्हणतात निवडणूक आल्यानंतर, तर त्या जुमला आता मी जनतेला बरोबर यांचा समजावून सांगतो.
प्रकाश आंबेडकरांबाबत काय म्हणजे काही चर्चा अशी सुरू झाली की नाना पटोलेंना अधिकार नाहीये तिथे जागा वाटपाचे, दोनच नेत्यांना अधिकार दिले, काय घडलं नक्की त्या वादासंदर्भात?
असं काही नाही आहे की आज आमचे प्रभारी पण इथं आलेले आहेत, त्यांना पण आपण विचारू शकता. असं काही नाही, मॅनेज बातमी आहे.
पण प्रकाश आंबेडकरांना तुम्ही बरोबर घेणार?
बिलकुल, हे कोणी बीजेपीच्या विरोधात संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी आमच्यासोबत.